भारत माता की भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा विजय.
आज उद्या होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेचा एक्स्पोचं ओपनिंग थोड्या वेळामध्ये, ज्यांनी जगामध्ये आपल्या देशामध्ये मॅरेथॉन काय असती हे दाखवून दिलं ते मॅरेथॉनचे अध्यक्ष उपेंद्र पंडितजी, संस्थापक असलेले डॉक्टर संदीप काठीजे, आमचे सहकारी मित्र डॉक्टर शेखर घोरपडे, त्याच पद्धतीनं ॲडव्होकेट कमलेश पिसाळ आणि उद्याची मॅरेथॉन ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या नेटक्या संयोजनाखाली संपन्न होते ते डॉक्टर दयानंद घाडगे, त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर निलेश थोरात आणि हे सगळं नियोजन करत असताना ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला योगदान दिलं ते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे संतोष कणसे. ही मॅरेथॉन स्पर्धा घेत असताना जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि मला आणि आमचे युवा मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे युवाचे अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांना काही सूचना केल्या आणि संपूर्ण देशामध्ये आदरणीय मोदीजींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा होत असताना त्याच्या एक उपक्रमाचा भाग म्हणून सातारामध्ये ही मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचे आमचे मित्र विकास गोसावी असतील, अविनाश खर्चीकर असतील, आमच्या मंडळाचे अध्यक्ष वैशालीताई टंगसाळे असतील, आमचे उद्योग आघाडीचे आमचे मित्र बाळासाहेब खरात असतील, संभाजीनगरचे सरपंच सतीश माने असतील, गौरव मोरे, ही सगळी मंडळी तिनं कामाला लागलेले आहेत. आणि आज खास करून आवर्जून या एक्स्पोला सदिच्छा भेट देण्याकरता आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक माजी आमदार आनंदराव पाटील नाना या ठिकाणी आवर्जून एक्स्पोला भेट देण्याकरता उपस्थित आहे. उद्या सकाळी साडेसहा पावणे सात वाजता मॅरेथॉनचा शुभारंभ फ्लॅग दाखवून त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यावेळेला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि राज्याचे लोकप्रिय ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ या दोघांच्या आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, कराड उत्तरचे आमदार आमचे सहकारी मनोजदादा घोरपडे आणि आमचे सर्व पदाधिकारी असतील, माजी अध्यक्ष धैर्यशील कदम असतील, रामकृष्ण वेताळ असतील, डॉक्टर दिलीपराव येळगावकर असतील, माजी आमदार मदनदादा भोसले असतील, नरेंद्रजी पाटील साहेब असतील, माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर आणि सर्वच भारतीय प्रियाताई शिंदे, त्याचबरोबर काही ठिकाणी मॅरेथॉनच्या प्रत्येक विधानसभेमध्ये स्पर्धा होणार आहेत, सत्यजित दादा पाटणकर साहेब असतील, ही सगळी मंडळी ताकदीनं आज एक्स्पोला दिवसभरात काही मंडळी भेट देतील, काही उद्याच्या कार्यक्रमाला शुभारंभ आणि बक्षीस वितरणाला त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असतील. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी ज्या संकल्पनेतून सर्वांनी मिळून त्यांचा जो वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून समाजाच्या हिताचं, समाजाच्या लोकहिताचं सगळ्या गोष्टी करण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळं तुम्ही सुद्धा आपल्या देशाचे पंतप्रधान यांचा वाढदिवसामध्ये जे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावेत. तुम्ही एक महत्त्वाचा दुवा म्हणून समाज आणि सगळ्यांचं माध्यम म्हणून तुम्ही काम करता. तुमचं प्रेम सदिच्छा आमच्याबरोबर कायमस्वरूपी पाठीशी आहेतच.
जे आहे ते सत्य तुम्ही मांडण्याचं काम करता. ज्या वेळेला आमच्याकडून काही गोष्टी चुकून राहतात जाणीव करून देता. त्यामुळं तुम्ही एक महत्त्वाचा घटक म्हणून आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं. आज एक्सपोला मला वाटतं डॉक्टर साहेब सकाळपासून तुम्ही सुरुवात केली, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आणि एक एक वेगळा उत्साह उद्याच्या मॅरेथॉनच्या स्पर्धेकरता निर्माण होताना पाहायला मिळतोय. आज ही स्पर्धा भरवत असताना आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष संग्राम बर्गे असतील, आताच आले आमचे विठ्ठल शेठ ब बलशेटवार असतील, काका धुमाळ असतील, सांस्कृतिक विभागाचे पंकज चव्हाण असतील आणि तुम्ही सर्व पत्रकार मंडळी असतील. उद्याचा मॅरेथॉन सकाळी मला वाटतंय आता ज्यांचं नावं मी घेतली त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी पोलीस परेड ग्राउंडला सुरुवात होईल, शुभारंभ होईल. सकाळी साडेसहा शुभारंभ होईल, तिथून ती स्पर्धा सुरू होईल. सुरू झाल्यानंतर पोळे नाका मार्गे वरच्या रस्त्याने गोलबागेला राऊंड मारून परत मोती चौकात येऊन मधल्या रस्त्याने पोळे नाक्यावर आणि पोळे नाक्यावरून परत पोलीस ब परेड ग्राउंडवर सर्व स्पर्धक त्या ठिकाणी येतील आणि बक्षीस समारंभाचा सोहळा त्या ठिकाणी पोलीस परेड ग्राउंडवर होईल. आमचे सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्रशासनातली सुद्धा मंडळी निमंत्रित केलेले आहेत. उद्या आदरणीय आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब पाटील साहेब सुद्धा या कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख आदरणीय जोशी साहेब सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातले प्रशासनातले मंडळी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीचं आम्ही सर्वांनी निमंत्रण त्या सर्व मंडळींना दिलेलं आहे. तुमच्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून हे तुम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवाल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि या एक्सपोच्या कार्यक्रमाकरता कमी वेळामध्ये आपल्याला सूचना देऊनही एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या होणाऱ्या नशामुक्त भारत आणि मान पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या नावाने जी मॅरेथॉन होणार आहे त्या स त्याच्यासाठी सातारा रनर्स फाउंडेशनतर्फे मी उपेंद्र पंडित सर्वांना शुभेच्छा देतो आणि सातारकरांना असं आवाहन करतो की मॅरेथॉनप्रमाणे त्यांनी रस्त्यावरती दोन्ही बाजूला येऊन सर्व स्पर्धकांना प्रोत्साहन करावं आणि ही मॅरेथॉन जी एका चांगल्या कॉजसाठी होती ती यशस्वी करावी.
धन्यवाद.